शिक्षणाला वयाचं बंधन नसतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या पासष्ट वर्षीय आजी. यांचं नाव आहे prabhavatijadhav. यंदाच्या इयत्ता दहावीचा निकाल जाहीर झाला आणि जाधव कुटुंबात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता, कारण या prabhavatijadhav यांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. उतारवयात शारीरिक आव्हानांना तोंड देत माणूस सहसा खंगतो, पण सकारात्मक दृष्टिकोन ठेवला की उतारवयातही शैक्षणिक यश प्राप्त करता येऊ शकतं हे प्रभावती यांनी दाखवून दिलंय. इयत्ता दहावीच्या परीक्षेत त्या बावन्न टक्के गुणांसह उत्तीर्ण झाल्यात.
मला दहावीची परीक्षा असं द्यावंसं वाटलं की माझे नातूंना मी अभ्यास करताना बघितलं की माझी पण इच्छा झाली की मी पण अभ्यास करायला पाहिजे आणि मला शिक्षणाची आवड पण होती.
आणि म्हणजे अ, आजच्या म्हणजे पासष्ट वर्ष तुम्ही दहावी दिलीत, तर ह्याच्या मागचं काही कारण आहे?
नाही, काहीच कारण नाही. आपलं घरामध्ये म्हणजे हे लक्ष लागत नव्हतं. काय म्हणजे लक्ष म्हणजे असं काय अभ्यास करावा असं म्हणजे मला वाटत होतं की घरात बसून बसून काय करणार, म्हणून मी अभ्यास केला. आणि मी आठवीपासून मी नाईट शाळेत मध्ये गेली, विले पार्लेला.
खास नमूद करण्यासारखी गोष्ट अशी की प्रभावती यांनी कोणत्याही खाजगी शाळेचा पर्याय न निवडता मनपा शाळेतून शिक्षण घेतलंय. यावेळी शिक्षकांनी कसं मार्गदर्शन केलं आणि त्यांची कशी मदत झाली याविषयी त्या भरभरून बोलल्या.
शिक्षणाचा अनुभव माझा खूप चांगला होता. शाळेचे शिक्षक माझे खूप चांगले होते. काय माझे ते मुख्याध्यापक आहे, त्यांचं नाव ज्ञानेश्वर ठाकरे सर होते, ते मुख्याध्यापक होते. पण मराठी शिकवणारे मला मरा मांगले सर, आणि ते मराठी भूगोल इतिहास तेच शिकवायचे छानपैकी. आणि सायन्स आमचे ना सुमित सर शिकवायचे आणि देऊळकर सर इंग्लिश शिकवायचे आम्हाला. आणि सुदाम कटारे सर हे मा मासूमचे होते आणि देवरीकर सर पण मासूमचे होते. ते आम्हाला ना म्हणजे ठाकरे सर म्हणजे सुधी ते काकडे सर आहेत ना, ते आम्हाला ना काकडेच ना कटारे सर होते ना, ते आम्हाला ना गणित शिकवायचे. पण ते गणित खूप सुंदर आणि छान शिकवायचे, अगदी मध्ये मध्ये छान शिकवायचे. मध्ये मध्ये यायचे ते, कारण रात्री येत होते ना, दुसरे पण विषय असायचे तर तर कटारे सर आम्हाला खूप छान गणित शिकवायचे. त्याच्यामुळे मला गणित चांगलं म्हणजे आलं छान सुंदर त्यांच्याबद्दल.
जाधव कुटुंबासाठी हा निकाल दुप्पट आनंद देणारा ठरला तो यासाठी की प्रभावती यांच्यासोबतच त्यांचा नातू सोहम जाधव हाही दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालाय, तेही ब्याऐंशी टक्के गुणांसह. त्यामुळे आजीला अभ्यासात नातवाचीही मदत झाली. या जोडीनं कशा प्रकारे दहावीचा अभ्यास केला याचा एक गमतीदार किस्सा त्याने सांगितला.
हो, माझा नातू पण पास झाला, मला खूप आनंद झाला की त्याला एटी टू मिळाले मार्क आणि तो इंग्लिश मीडियममध्ये होता, मी मराठी मीडियम होती. मी त्याला मराठी शिकवायची आणि तो मला इंग्लिश शिकवायचा आणि दोघं मिळून आम्ही अभ्यास करायचो.
अ, पण नातवासोबत दहावी दिली तर कसा अनुभव होता?
हं. नातवासोबत दहावी दिली तर मला आनंदच होता. काय, कारण त्याच्यावर टफ फाईट होती ना. काय त्याला मी म्हणाले की चल बघू बरं काय होतं ते, पण भीती वाटत होती का तो तर नवीन होता आपला, त्याचं तर लक्षात राहायचं नाही. पण मला जरा भीती होती की मी कसं होणार, पण झाले एकदाचे.
Prabhavati यांनी ठेवलेला हा सकारात्मक दृष्टिकोन नक्कीच इतरांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे. जाता जाता त्यांनी एक खास संदेशही सर्वांना दिलाय.
सगळ्यांनी शिक्षण केलंच पाहिजे. शिक्षणाला काय वयाची अट नाही आहे. काय किती पण वय असू द्या, जर तुम्हाला शिक्षणाची इच्छा झाली तर तुम्ही शिका. शिक्षणामुळे मनुष्याचं ज्ञान वाढतं, घराची प्रगती होते, मुलं चांगले शिकतात, काय आणि देशाची पण प्रगती होते आणि सगळं आम्हाला समाजात पण मान मिळतो.